Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण गाजत असतानाच बीडमध्ये आणखी एका हत्या प्रकरणाची चौकशी सुरू झाली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी या प्रकरणामध्ये एक विशेष तपास पथक स्थापन केलेलं आहे आणि ते तपास पथक आता परळीमध्ये तळ ठोकून आहे. नातेवाईकांची विचारपूस केलेली आहे, त्यांचे जबाब नोंदवले गेलेले आहेत आणि आता 50 पेक्षा अधिक संशयित आरोपींची चौकशी ही Beed Police यांच्याकडून करण्यात आलेली आहे. मी बोलतोय mahadev munde यांच्या हत्येबद्दल. परळीच्या मुख्य चौकामध्ये म्हणजे तहसील कार्यालय असेल किंवा कोर्ट असेल या संपूर्ण परिसराच्या मधोमध mahadev munde यांची 21 ऑक्टोबर 2023 रोजी निर्घृण हत्या करण्यात आलेली होती आणि या हत्येनंतर त्यांचा आतापर्यंत म्हणजे गेल्या 16 महिन्यामध्ये एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. त्यामुळं ज्या वेळेला हे प्रकरण उचललं गेलं, राजकीयदृष्ट्या या प्रकरणातून बळ मिळालं, त्यामुळं नवनीत कावंत यांनी या प्रकरणामध्ये एक विशेष पथक स्थापन केलं आणि आरोपींचा माग सुरू केला. आता सुरुवातीला या प्रकरणामध्ये बीड स्थानिक पोलीस तपास करत होते. जे अंबाजोगाईचे पोलीस अधीक्षक आहेत अनिल चोरमले हे सुद्धा या प्रकरणाकडे पाहतात, परंतु पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना या प्रकरणाच्या विशेष तपासाची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. आतापर्यंत हा तपास कुठे गेला आहे तर परळीमध्ये पोलीस या प्रकरणामध्ये तपास करतात, आरोपींच्या मागावरती आहेत. 50 पेक्षा अधिक संशयित आरोपींची या प्रकरणामध्ये चौकशी केलेली आहे आणि या प्रकरणाकडे म्हणजे mahadev munde हत्येच्या तपासाकडे आणि या केसच्या सध्याच्या स्थितीकडे माझं विशेष लक्ष आहे असं म्हणणं हे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांचं आहे आणि म्हणूनच की काय आता या प्रकरणाच्या चौकशीला वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनिल चोरमले असतील किंवा संतोष साबळे असतील या दोन टीम्सकडून आरोपींचा माग घेतला जातोय, आरोपींचं स्टेटस पाहिलं जातंय, आरोपी कुठे कुठे गेले होते, हत्या जिथं झाली त्या स्थितीचा सुद्धा आढावा घेतला गेलाय. ज्या पद्धतीने mahadev munde यांच्या पत्नीने पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती, त्यानंतर त्यांचे जे इतर नातेवाईक आहेत त्यांचे सुद्धा जबाब नोंदवले गेलेले आहेत आणि विशेष पथक जे आहे हे विशेष पथक सर्व बाजू किंवा सर्व बाबी या तपासून पाहत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा तपास जेव्हा पण सुरू झाला या तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येत आहेत किंवा ज्या गोष्टींचा तपास केला जातोय यामध्ये कमालीची गुप्तता पाळली जाते. तर अर्थात काही संवेदनशील जी माहिती आहे ती माहिती पोलीस माध्यमांशी किंवा इतर यंत्रणांशी शेअर करत नाहीये. त्या माहितीच्या आधारावरच पोलिसांनी आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केलेली आहे. या प्रकरणामध्ये पूर्वी FIR झालेला होता, परंतु त्याची चौकशी काहीशी थंडावलेली होती किंवा एक प्रकारे बीड पोलिसांनी या चौकशीकडे दुर्लक्ष केलं असा आरोप करण्यात आलेला होता. परंतु ज्या वेळेला नवनीत कावंत हे Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास करायला विशेष म्हणजे बीडमध्ये नियुक्त झाले त्यावेळेला mahadev mundeंच्या हत्येचं प्रकरण समोर आलं आणि त्यांनी mahadev mundeंच्या हत्या प्रकरणाची चौकशी नव्याने करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी केवळ Beed Police तपास करतील का? तर करतील, परंतु त्यांनी संतोष साबळे जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष तपास पथकाची स्थापना केली आणि ते तपास आता या नव्या पथकाच्या माध्यमातून केला जातो. म्हणजे दोन यंत्रणा या कमालीची गुप्तता पाळून महादेव मुंडेंच्या आरोपींचा शोध घेतला जातोय, त्यांच्या आरोपींचा माग काढला जातोय. बीडमध्ये Santosh Deshmukh प्रकरण असेल किंवा भगीरथ बियाणी प्रकरण असेल, ज्यावर सुद्धा राजकीय आरोप प्रत्यारोप झाले आणि आता mahadev munde प्रकरण, या सगळ्या हत्यांच्या प्रकरणामुळे बीड गाजतंय. परंतु आता या सगळ्या प्रकरणांच्या केंद्रस्थानी mahadev munde प्रकरण आलेलं आहे. कारण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वी mahadev munde यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्याबरोबर त्यांच्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड हे सुद्धा होते. त्यामुळं या प्रकरणाचा तपास कुठवर आला याबद्दलची जी चर्चा आहे ती माध्यमांमध्ये रंगलेली होती. परंतु आता बीड पोलिसांनी जी माहिती दिली आहे यामध्ये नवनीत कावंत यांनी स्वतः म्हटलेलं आहे की या प्रकरणाकडे माझं विशेष लक्ष आहे आणि जी विशेष टीम त्यांनी स्थापन केली आहे ती सुद्धा या प्रकरणाचा तपास करते. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? बीडमधल्या सध्याच्या राजकीय घडामोडींबद्दल किंवा जुन्या निघणाऱ्या या सगळ्या हत्यांच्या प्रकरणाबद्दल आणि आता बीड पोलिसांच्या भूमिकेवर आणि आगामी होणाऱ्या तपासाबद्दल तुमचं काय नेमकं मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.